नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, कसे आहात? आई माऊलीच्या कृपेने आपण ठीकच असणार. तर आज आहे शनिवार, मी चाललो आहे पुण्याला आणि शिवनेरीची बस पकडून मी मस्त विंडो सीटमध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचं निसर्ग सौंदर्य पाहत आहे. तर मित्रांनो, आपण बाहेर पाहतच असाल की हे जे रस्त्याचं जे काम चालू आहे, ॲक्च्युली ते काम चालू आहे मुंबई पुणे मिसींग लिंक रोडचं. म्हणजे हा जो जेव्हा तयार होईल तेव्हा आपल्याला बरेच फायदे होणार आहे. तर मित्रांनो, आपण जेव्हा मुंबईहून पुण्याला जातो तेव्हा आपल्याला अडीच तास लागतात, पण हा जेव्हा missing link रोड तयार होईल तेव्हा आपला अर्धा तास वाचणार, म्हणजे आपण दोन तासातच जाणार आहोत. तर हे चाललेलं काम याच्याने आपल्याला लक्षात येईल की समोर जे दिसते हे खोपोलीचं एक्झिट पॉईंट आहे. तिथून जो भुयारी रस्ता सुरू होईल तो सिंहगड इन्स्टिट्यूट, कुसगाव, लोणावळा इथून तो बाहेर पडेल. म्हणजे हा एकोणीस किलोमीटर रस्ता ह्या भुयारी रस्त्यामुळे तेरा किलोमीटरचा होणार, म्हणजे सहा किलोमीटर आपले वाचत आहेत. याचाच अर्थ की आपला अर्धा तासाने प्रवास कमी होणार आहे. म्हणजे आपण दोन तासात मुंबईहून पुण्याला आणि पुण्याहून मुंबईला येणार आहोत. तर रस्त्याचं काम चालू आहे, समोर दिसत आहे आणि बससुद्धा स्लो झालेली आहे. तर मित्रांनो, मी आता आपला जास्त वेळ घेत नाही. आपण सद्यस्थिती आपण missing link रोडची पाहू शकता आणि हा जेव्हा रोड तयार होईल तेव्हा आपण महाराष्ट्र शासनाचे आभार आपण जरूर मानायला पाहिजे, कारण ह्याच्यामुळे आपल्या पैशाची, वेळेची आणि इंधनाची बचत होत आहे. तर बघा, हा पूर्णत्वास आलेला हा रोड आहे, missing link Mumbai Pune missing link road. आपला भविष्याचा म्हणजेच मुंबई पुणे याचा सन्मान करण्याचा आणि एक जलद गतिमान प्रवास होण्यासाठीच हा तयार झाला आहे. आदमी मुसाफिर है, आता है जाता है, आते जाते रस्ते में यादें छोड़ जाता, यादें छोड़ जाता है. झोंका हवा का पानी करेला, झोंका हवा का पानी करेला, मेले में रह जाए जो अकेला, मेले में रह जाए जो अकेला, फिर वो अकेला ही रह जाता है, आदमी मुसाफिर है. जाता जाता पी पी साहेबांची शायरी पेश करतो, ऐका. रही ज़िंदगी सलामत तो हंसते रहेंगे, रही ज़िंदगी सलामत तो हंसते रहेंगे, साथ हो आपका अगर तहे दिल से तो यूँ ही बेवजह ऑनलाइन मिलते रहेंगे, तो यूँ ही बेवजह ऑनलाइन मिलते रहेंगे. धन्यवाद माझ्या ऑनलाईन मित्रांनो, आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल. आता मी आपली निरोप घेतो आणि आता आपली भेट कुठे चालला राहा या भटकंतीच्या पुढील पर्वात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण आपण सुरक्षित, आपले कुटुंब सुरक्षित.